अगदी 5 ते 10 मिनिटात रेडी होणारा मसाले भात. आज आपण झटपट असे कुकरमध्ये मसाले भातची रेसिपी बघणार आहोत. एकदम सुटसुटीत मोकळा असा हा मसाले भात, तोही कुकरमध्ये, खायलाही एकदम टेस्टी व झटपट होणारा. तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे हा मसाले भात. एकदम दाणे एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. छान एकदम झालेला आहे, एकदम कोरडाही झालेला नाही, ओलसर छान असा मोकळा असा झालेला आहे आपला इथे मसाले भात. शिवाय हा आपण कुकरमध्ये केलेला आहे. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे इथे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया व इथे आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे आपण वाटीच्या साहाय्याने मी इथे 2 वाटी एवढा अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. जर अर्धा तुमच्याकडे अर्धा तुकडा असेल बासमती तरीही चालेल किंवा दुसरा कोणताही तांदूळ असला तरीही चालेल, पण बासमती तांदळाचा हा मसाले भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता इथे 2 वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत बासमती. आता हे आपल्याला 2 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहेत व आपल्याला इथे अर्धा तास हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. जर तुम्हाला लगेच करायचा असेल तर 10 ते 15 मिनिटं तुम्ही हा तांदूळ भिजवला तरी चालेल आणि बाकीचे आपल्याला जे काही भाज्या वगैरे मसाले भातमध्ये टाकायचे आहे ते घरात उपलब्ध असतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. आता हा तांदूळ चांगला धुवून झालेला आहे. आता झाकण लावून आपण ह्याला भिजत ठेवूया अर्धा तास. तोपर्यंत आपल्याला मसाले भात बनवायसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. वाटणासाठी इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता व इथे मी शहाजिरे घेतलेले आहे व 2-3 लवंगा व 2-3 काळी मिरी आणि थोडासा अद्रकचा तुकडा इथे आपण घेणार आहोत. इथे शहाजिरे नसेल तुमच्याकडे तर साधे जिरे वापरले तरीही चालेल. आता हे जे आपण खडे मसाले मिरची घेतली आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहे. कढीपत्ता पण मी इथे मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहे, छान टेस्ट येते. आता हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथं बघा वाटून झालेले आहे, एकदम बारीक पेस्टही नाही, अशी ओबडधोबड इथं थोडंसं वाटलं गेलेलं आहे. छान असा वासही सुटलेला आहे या मसाल्याचा, खडा मसाला असल्यामुळे.
आता बाकीचे साहित्य म्हणजे इथे 2 टमॅटो घेतले आहेत बारीक चिरून व उभा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे व टमॅटो. आणि इथे आपल्याला वाटाणा घ्यायचा आहे. आता मी हे वर्षभर फ्रोझन केलेले वाटाणे घरी ठेवत असते, तोच घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वाटाणा नसेल तर तुम्ही इथे शेंगदाणे वापरले तरीही चालेल. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे तेल टाकायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या कांद्याचा कच्चापणा हा निघून जाईल. तर मी 4 ते 5 मिनिटं हा कांदा चांगला असा तेलामध्ये परतून घेणार आहे. व जो आपण खडा मसाला, हिरवी मिरची, लवंग, लसूण वगैरे वाटले होते ते आपल्याला यामध्ये कांदा चांगला परतला गेला की ते टाकायचे आहे. आता तुम्हाला जसं मसाले भात तिखट हवा आहे तसं तुम्ही वाटणामध्ये ती हिरवी मिरची मी एकच वापरलेली आहे, तुम्हाला जेवढे तिखट हवे तेवढे तुम्ही इथं मिरची वापरली तरीही चालेल. आता हा आपण वाटलेला मसाला इथं यामध्ये टाकायचा आहे. खडे मसालेही जपून वापरा, लवंगा मिरी, नाहीतर एकदमच तिखट होईल. आपण बाकीचे पण इथं तिखट वापरणार आहोत, त्यामुळे इथे जास्त आपल्याला लवंगा मिऱ्या घ्यायच्या नाहीत. आता चांगलं परतून झालेला आहे आपला कांदा व आपण मसाला टाकलेला. छानपैकी इथे कांदाही परतला आहे व मसालाही. व इथे आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो इथे टाकून द्यायचा आहे व चांगला परतून घ्यायचा आहे इथे. तर 2-3 मिनिटं मी हा कांदा टोमॅटो असाच परतून घेणार आहे. व आता इथे आपल्याला अजून घरातले जे बेसिक मसाले असतात ते आता इथे या मसाले भातमध्ये टाकायचे आहेत. ते बेसिक मसाले म्हणजे हळद, घरातला आपला काळा मसाला, धने जिरपुडे व लाल तिखट व आपल्याला चवीनुसार इथे मीठ वापरायचे आहे. आता हे सगळे मसाले टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे इथं छानपैकी. आता मीठ टाकल्यामुळे इथं टोमॅटोही मऊ होणार आहे. तर 2-3 मिनिटाचं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे आपण इथं बटाटा वगैरे घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, तोही टाकायचा आहे. जर तुमच्याकडे अजून घरात उपलब्ध असतील भाज्या तर त्याही टाकल्या तरीही चांगले लागते मसाले भात. तर इथे आपल्याला इथं बारीक चिरलेला बटाटा टाकायचा आहे व इथे वाटाणा. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. छानपैकी 2-3 मिनिटं परतून झाल्यानंतर आता आपल्याला साईडला आपला तांदूळही चांगला भिजला गेला आहे, अर्धा तास झालेला आहे. आता हा तांदूळ बघा चांगला भिजला आहे. तांदूळ जर चांगला भिजला की चांगला मोकळा लांब असा हा बासमती तांदूळ होतो, त्यामुळे आपल्याला आधी थोडासा भिजून घ्यायचा आहे तांदूळ.
आता हा सगळा तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला 2-3 मिनटं असाच परतून घ्यायचा आहे. पाणी लगेच टाकायचं नाही, इथं चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. असाच कोरडा आपल्याला परतून घ्यायचा आहे हा भात. तर 2-3 मिनटं चांगला मिक्स झाल्यानंतर मग इथे आपल्याला इथे पाणी टाकायचे आहे. आता जेवढं भांडं आहे ना, तांदूळ भिजला होता ना, त्याच भांड्याने पूर्ण भांडं भरून इथं पाणी घेणार आहे. तर छान भात इथे चांगला 2-3 मिनटं परतला गेलेला आहे. आता तेवढं भांडं मी इथे पाणी टाकणार आहे. तर तुम्ही इथे बघा, तर एवढं भरून मी थोडंसं कमी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर चांगलं पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगला मिक्स झाल्यानंतर आता इथे आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला इथे 2 शिट्ट्या इथे कुकरच्या करायच्या आहेत. अगदी 5 मिनिटात आपला हा मसाले भात रेडी होतो. तर चांगला मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला कुकरचं झाकण लावून इथे कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तर झाकण लावून ह्या कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या इथे करायच्या आहेत. आता इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला हा कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडून बघायचे आहे. तर गार झालेला आहे कुकर, वाफही निघालेली आहे. तर छान बघा तुम्ही, इथे वाफ आलेली आहे या कुकरची आणि छान असा मोकळा झालेला आहे इथे आपला मसाले भात. आता साईडनेच आपल्याला उन्हातल्यानी मध्ये आपल्याला उन्हातलं घालायचं नाही, साईडनेच असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे हा भात. तांदळाचे जे शीतं असतात ते मोडता कामा नये, आपल्याला हळूहळू हा पूर्ण चांगला भात मिक्स करून घ्यायचा आहे. छान एकदम मोकळा असा सुटसुटीत इथे आपला मसाले भात रेडी झालेला आहे. तुम्ही इथे बघा छानपैकी असा मोकळा झालेला आहे हा भात. मस्त सुगंध एकदम मस्त भारी आलेला आहे या भाताचा. अशा प्रकारे इथे आपल्या मसाले भातची रेसिपी रेडी झालेली आहे व तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील व तुम्हाला अशा छान छान रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you.